नमस्कार मंडळी, Chutkichcha Svayampakgharat तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला तर आज आपण बनवूया शाबुदाना वडा. तर त्यासाठी मी इथे एक प्लेट शाबुदाना घेतलेला आहे. त्यानंतर मला थोडासा कमी वाटला तर दोन तीन चम्मच मी अजूनसुद्धा टाकलेला आहे. साबुदाण्याला मंडळी स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतरच आपल्याला साबुदाण्यामध्ये थोडंसं साबुदाण्याच्या वरती राहणार असं पाणी टाकून रात्रभरासाठी ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता आपण रात्रभरासाठी ठेवून देऊ. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे पण छान असे खरपूस असे भाजून घ्या मस्त काळे होईपर्यंत आणि त्यानंतरच तुम्ही मिक्सरच्या भांड्यात पटकन याला काढून घ्या, कारण की शेंगदाण्यामुळे उसळसुद्धा अधुरी आहे आणि वडेसुद्धा अधुरे, त्यामुळे शेंगदाणे बिलकुल स्किप करू नका बरं मंडळी. तर शेंगदाण्याने खूप चांगली चव येते. तर आता पाहू शकता इथे मी साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाण्यामध्ये आलू टाकणार. आता आलू मंडळी मी इथे बॉईल करून घेतलेले आहे आधीच, कारण की व्हिडिओ खूप मोठा होते त्यामुळे मी आधीच आलूला छान असं शिजून घेतलं. आता पहा आपल्याला इथे शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकायचं आहे. त्यानंतर मी मीठ टाकणार आणि जिरे पावडर टाकणार. तुमच्याकडे मंडळी उपवासासाठी जर जिरं पावडर जमत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर पहा तर आता आपण चार पाच मिरची घेतल्या आणि मिरची छान अशा बारीक बारीक कापून घ्या. त्यानंतरच आपल्या ज्या वडे आहे त्यात आपण ॲड करणार. तर तुम्हाला जर मिरच्या अशा छान नसत वा वाटेल म्हणजे तोंडात आल्या तर छान नसन वाटत, तर तुम्ही इथे मिक्सरमधून छान असं पेस्ट बनवून घ्या आणि त्यानंतर ॲड करा. तर चला तर हाताला आता मी तेल लावलं आणि आता मी छान असे वडे बनवून घेणार आहे. तर मित्रांनो मी इथे जाडे जाडे वडे बनवणार नाही, कारण की माझ्या घरी जाडे वडे आवडत नाही, त्यामुळे मी आता छान असे पतले पतले हातावर वडे बनवून घेणार आणि त्यानंतर फ्राय करणार. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण की आपण आपल्या गावरान रेसिपी या चॅनलवर दाखवत राहतो, त्यामुळे तुम्ही बिलकुलही व्हिडिओला स्किप करू नका. आणि तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. तर पहा आता आपण वडा छान असा तेलात टाकलेला आहे. आता आपण छान असं पलटून घेऊ वड्याला. आधी चेक करू झाला की नाही, कारण की व्हायला थोडा टाईम लागतो मंडळी, घाई बिलकुल करू नका. तर पहा थोडासा झालेला आहे, आता मी पलटून घेतो. तर चला पहा तुम्ही पण रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये करा सांगा बरं, कारण की कोणीच कमेंट करत नाही, नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पहा आपला वडा असा खरपूस मस्त असा झालेला आहे आणि कलरसुद्धा चेंज झाला आहे. तर चला तर मंडळी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.